त्र्यंबक रोडवरील I T I सिग्नलजवळ एका तरुणाने भर रस्त्यात आपली दुचाकी जाळून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना आज दुपारी दीड वाजेच्या सुमारास घडली आहे. यावेळी नागरिकांच्या आणि सामाजिक कार्यकर्ते सचिन सिन्हा यांच्या सावधानतेने तरुणाला मागे खेचून तरुणाचा जीव वाचला आहे. सिग्नलवर दुचाकी जळत असल्याने मोठा स्फोट होऊन आगीचा भडका या ठिकाणी उडाला होता. यात दुचाकी पूर्णपणे जळून खाक झाली आहे. या घटनेची माहिती समजताच सातपूर पोलीस तात्काळ हजर होऊन आत्महत्या करणाऱ्या तरुणाला ताब्यात घेतले आहे. तसेच अग्निशमन विभागाने देखील वेळीच जळत असलेली दुचाकी विझवून आग आटोक्यात आणली. या घटनेमुळे सिग्नलवर प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. तसेच बघ्यांची गर्दी देखील झाली होती. हा तरुण नेमक्या कोणत्या कारणासाठी आत्महत्या करत होता याचा तपास सातपूर पोलीस करत आहेत.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल सत्तर टक्के वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहे आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे ए एच इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, शंभर टक्के प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. ए एच इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.